गाड्या सुटल्या.
सुटला.
क्रमांक 23 सुटला.
होय का बघा, 23 सुटला या मैदानातला आणि 23 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अलीकडे माऊली पळतोय, पलीकडे बावऱ्या पळतोय. लढत झाली दोघात. कोणी घेतला निकाल? ए पुढले कार्लोस. स्क्रीनचा आदर घेतला जातो या ठिकाणी 23 साठी. घ्या लगेच माग 24 लावून घ्यायचा आहे. शेवटचा या मैदानातला 34चे बैलगाडी मला गाड्या झुपून सज्ज राहायचं आहे. 34 वाले गाड्या झुपा, 34 वाले. लढत झाली दोघात.
गाडी क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी विठ्ठल बिरदेव प्रसन्न साक्षी सचिन पवार चिकुर्डे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी.